छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा लोकार्पण सोहळा ठरला ऐतिहासिक. श्रीरामपूर शहराच्या मध्यवर्ती भागात उभारण्यात आलेल्या भव्य शिवस्मारक आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या दिमाखदार सोहळ्यानं संपन्न झालं. गेल्या चाळीस वर्षांपासून तमाम श्रीरामपूरकरांचं स्वप्न असलेलं महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण दिमाखदार सोहळ्यात पार पडलं. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, उद्योगमंत्री उदयजी सामंत यांच्या हस्ते स्मारक व पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. या सोहळ्यानं शहरवासियांचं डोळ्याचं पारणं फेडलं. शहरातील भाजी मंडई समोर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळा स्मारकाच्या अनावरणाची गेल्या काही महिन्यांपासून तमाम शहरवासियांना उत्सुकता होती. अखेर काल संध्याकाळी हा अविस्मरणीय सोहळा पार पडलाय. सकाळपासून मोठ्या संख्येनं शिवप्रेमींनी कार्यक्रमास्थळी गर्दी केलेली दिसून आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला लाठीकाठी दांडपट्ट्यांचं प्रात्यक्षिक शालेय विद्यार्थ्यांनी केलं. पारंपरिक वाद्य ढोल पथकानं हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर मोठ्या संख्येनं पदाधिकारी कार्यकर्त्यांची गर्दी दिसून आली. सायंकाळी सुमारे साडेसहा वाजेच्या सुमारास पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, उद्योगमंत्री सामंत यांचे कार्यक्रमस्थळी आगमन झालं. पुतळ्याचं अनावरण होताच आतिषबाजीनं उपस्थिती त्यांचे डोळ्यांचं पारणं फेडलं. जय भवानी जय शिवाजी या जयघोषात दोनही मान्यवरांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण पार पडलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी आजपर्यंत योगदान देणाऱ्या आजी माजी आमदार खासदारांचा सत्कार करण्यात आला. चित्रकार रवी भागवत यांनी साकारलेल्या साडेतीनशे फूट आकारातील तलचित्राचं अनावरण यावेळी करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास मिळालेल्या प्रशासकीय मान्यतेचे प्रमाणपत्र मंत्री सामंत, राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते रिपाईचे जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र थोरात, सुभाष त्रिभुवन, भीमा बागुल यांच्यासह पुतळा समितीच्या सदस्यांकडे सुपूर्द करण्यात आलं. या कार्यक्रमाची विशेष तयारी म्हणजे कार्यक्रमाचं नियोजन डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी केलं होतं.